संत नामदेवांनी सांगितलं, एक तरी ओवी अनुभवावी, मी तरी म्हणेन एक तरी वारी अनुभवावी. अशा वाटेवरून चालण्याचं आम्हाला भाग्य मिळतं, हे आमचं भाग्य.
हा जो अनुभव आलेला तो अनुभव आम्ही कधी विसरणार नाही.
दाखवला आणि ती गाडी पुढे नंतर दिसायची राहिली. खूप मोठा हा आम्हाला अनुभव आहे.
नमस्कार मंडळी, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. रामकृष्ण हरी. आज फलटणपासून पंढरपूरच्या दिशेने प्रयाण करण्याकरता मी सुरुवात करतोय. मानवी जीवनात तीन गोष्टी अतिदुर्लभ. हा आपल्याला मानवी देह मिळणं, देवाचा लाहो लागणं आणि संत सज्जनांचा सहवास लाभणं. आणि ह्या तिन्ही गोष्टी जर अनुभवायच्या असतील तर आपल्याला आयुष्यात एकदा वारी करायलाच हवी आहे. संत नामदेवांनी सांगितलं, एक तरी ओवी अनुभवावी, मी तरी म्हणेन एक तरी वारी अनुभवावी. आपण फक्त टीव्ही व्हिडिओच्या माध्यमातून वारकरी चालताना पाहतात, पण हा त्या अगोदरचा दिनक्रम कसा असतो, अगदी ह्या वारीतला प्रत्येक क्षण आणि क्षण आपण अनुभवणार आहोत. आज मला सकाळीच एक अभंग आठवला, नाही मन निर्मळ काय करील साबण. एक्झॅक्टली म्हणजे आज अंगाला साबण न करता मी ही तयारी करून तुमच्यासमोर उभा आहे. आणि वारी तुम्हाला जगात कुठेही कसंही राहण्यासाठी वारी शिकवते. म्हणजे आता तुम्ही बघत असाल, ही सगळी आमची जेवणाची तयारी सुरू आहे. हे सगळ्या महिला मंडळी आहेत, सगळे अगदी 4 वाजता उठून आता आपल्या पंढरीच्या दिशेने जाण्यासाठी तयार आहेत. आणि आपण आतला इथला एक एक क्षण जो तुम्ही कधी पाहत नाही तो या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपल्या वारीला काही शतकांची परंपरा आहे, पण ही चिखलडोंगरी गावातून जी वारी निघते तिला एक जवळपास 50 वर्षांची परंपरा आहे. आता इथूनही पालखी निघते आणि अगदी लोक सगळे आपले आता आवराआवर करत आहेत. डोक्यावर जी टोपी दिसते, आता हिला काय म्हणतात मला माहिती नाहीये, पण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे, ह्याला वारकरी टोपी म्हणत चला. ओके, तर सगळी आवराआवर सुरू आहे, अगदी भगवे ध्वज, भगव्या पताका घेऊन. आणि जवळपास आता आम्ही ज्या वारीसोबत आहोत जवळपास 700 ते 800 जण आहेत. अगदी ज्ञानोबा mauli, संत तुकाराम माऊलींना नमन करून निघत आहे. तर बाजूला एक शेड दिसते, तिकडे काही लोकांची रात्रभर वस्ती होती. एका गोडाऊन मध्ये राहत होतो, जिकडे मिळेल तिकडे राहायचं. आणि आता बाजूला काही ट्रक्स आहेत, जे पाण्याचे ट्रक्स आमच्या समोर आहेत आणि ते सामान सुद्धा ट्रकमध्ये भरणं सुरू आहे.
तर अगदी पहाटे 4 वाजल्यापासून अगदी सगळं सकाळी उठून आंघोळ वगैरे करून अगदी चहा सगळं आपला आवरावरण करून आता हे आपले वारकरी पंढरीच्या दिशेने जाण्यासाठी तयार झालेले आहेत. अगदी भगवे ध्वजी हातामध्ये घेतलेले आहेत आणि आजचा पॅच थोडा कमी आहे, त्यामुळे आम्हाला फक्त कमी चालायचं आहे, त्यामुळे जरा उशीर झालेला आहे. नाहीतर मग एक 5-5:15 वाजता आपण पंढरीच्या दिशेने मार्गक्रमण करतोय. सगळे आता रेडी आणि मुख्य रस्त्यावर जमा होतील आणि शिस्तबद्ध पद्धतीने आपली पंढरीकडे पावले चालायला लागतील. आणि पुढे तुम्ही पाहालच काय शिस्तबद्धता असते, हरिनामाचा घोष असतो, हे तुम्हाला पाहायला मिळेल. सगळे तयार आहेत. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. ज्या वाटेवरून शतकानुशतके सप्तसंजनांची पावले भागवत धर्माची पताका फडकवण्यासाठी वर्षानुवर्ष चालत राहिली, अशा वाटेवरून चालण्याचं आम्हाला भाग्य मिळतं. हे आमचं भाग्य. खरंच आजही संत ज्ञानोबा mauli असतील, संत तुकाराम महाराज असतील, त्यांच्या विचारांनी चाललेले आहे. अशा वाटेवरून चालण्याचं आम्हाला भाग्य मिळतं. हे आमचं भाग्य. खरंच आजही संत ज्ञानोबा mauli असतील, संत तुकाराम महाराज असतील, त्यांच्या विचारांनी चाललेल्या ह्या mauli आज तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आता लाईव्ह आहे ही थेट तुम्हाला अनुभूती यावी म्हणून, पण आपलं koliyachebol या चॅनलवर पण तुम्हाला वेळोवेळी बघायलाच मिळेल, अपडेट देता येते अगदी. आणि ह्या आमच्या आगाशी विरार अर्नाळा गावातील कोळी भगिनी आहेत, ज्या संपूर्ण वारीमध्ये आपल्या एका रंगसंगतीने लक्ष वेधून घेत आहेत. आणि सगळे हे आमचे वारकरी बंधू देखील अगदी सफेद वेशभूषेमध्ये, अगदी पांढरी वारकरी टोपी आणि काही तर अनवाणी चालत आहेत. आता पावसाचं वातावरण आहे. गेल्या वर्षीच्या वेळी तर अगदी काही लोकांच्या म्हणजे अगदी पाय तळवे त्यांचे भाजून निघाले होते, पण त्या विठ्ठलाकडे जाण्याच्या अनामिक उडीने त्या सगळ्या गोष्टीवर त्यांनी दुर्लक्ष केलं होतं. किंवा एकदा त्या पंढरीत जाऊन त्या पंढरीच्या पंढरी रायाचा कळस पाहिल्यानंतर जी काही अनुभूती आहे ती स्वप्नातीत असते. आणि वारी ही महाराष्ट्राची परंपरा, या वारीची जी जगभरात महाराष्ट्र आपल्या सनातन संस्कृत वारीसाठी ओळखला जातो आणि इथला भाविक अत्यंत भोळाभाबडा असतो, म्हणून म्हणजे मला खास त्याची ओढ असते. खरंच अगदी सर्वसामान्य दैवत म्हणून आपण पांडुरंगाला म्हणतो आणि हा सर्वसामान्य कुठल्याही लाईनमध्ये कुठल्याही वशिलेबाजी न करणारा भाविक मला खऱ्या अर्थानं या वारीत बघायला मिळतो. खरंच आम्ही आता आषाढीपर्यंत तुम्हाला अपडेट देतच राहू. हा लाईव्ह की तुम्हाला घर बसल्या या वारीचा अनुभव घेता यावासाठी आणि अजून डिटेल्स की वारी कशा प्रकारे चालते हे आम्ही तुम्हाला आमच्या koliyachebol या युट्यूब चॅनल मार्फत दाखवूच.
भाविना प्रीती कोटी भारवाई सर्वस्व करेला भाविना प्रीती करोनी उचित
तर रामकृष्ण हरी, लवकरच भेटू. आता हा संत राम जनार्दन स्वामी पालखी सोहळा अगदी महाराष्ट्रभरातल्या, उभ्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पालख्या आपल्याला येताना दिसत आहेत आणि भोळा भाबडा आणि सगळा आपला संसार आपल्या अंगा खांद्यावर घेणारे या mauli आपल्याला दिसत आहेत.
दान माझ सोर करोनिया.
सकाळी 6 वाजता आम्ही निघालो होतो फलटणवरून. आता फलटणवरून विडणी गाव लागतंय सातारा जिल्ह्यातलं आणि एक 1.25 तासानंतर आणि जवळपास 5-6 किलोमीटर आम्ही चाललेलो आहोत आणि एक छोटीशी विश्रांती घेतली आहे आणि या विश्रांतीमध्ये कोणी पाणी असेल की थोडा नाश्ता वगैरे करण्याचा प्रयत्न करतोय. आता आजूबाजूला येणाऱ्या छोट्या मोठ्या पालख्या तुम्हाला दिसतच असतील आणि आमची मंडळी आता एक 10-15 मिनिटांची विश्रांती करणार आहे. विसावा घेत आहे, क्षणभराची विश्रांती जी गरजेची आहे. तुम्हाला स्टॉलही बघायला मिळतील चहाचे, बिस्किटांचे आणि सगळे ह्या विश्रांतीमध्ये ही मंडळी चहा, बिस्किट आस्वाद घेत आहेत. तहान लाडू, भूक लाडू मी पाहिले नाहीत, कसे असतात हे माहिती नाहीत, पण पुस्तकातून आणि छान छान गोष्टीतून वाचलेले आहेत. पण हे सगळं आपल्या घरून अगदी मार्गामध्ये जो शिधा लागतो तेही ही मंडळी घेऊन आलेली आहेत आणि त्या पद्धतीने सगळं सुरू आहे या ब्रेकमध्ये. तर नमस्कार मंडळी, आता आम्ही फलटणपासून काही जवळपास 4-5 किलोमीटर आलेलो आहोत आणि आपल्याच विरार भागातील, उमराळा भागातील काही आपल्या भगिनी आहेत, भाऊ आहेत, तेही आता ह्या आजचा दिवस जॉईंट होत आहेत आणि आजच ते मला वाटतं पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेणार आहेत.
हो हो हो, बरोबर.
मग वारीच्या दिवसातच तुम्हाला यावंसं का वाटलं?
वारीचा मला भरपूर अनुभव आलेले आहेत, कारण 6 महिन्याला मी पंढरपूरला येतो.
हो, अरे क्या बात आहे.
हा, 6 महिन्याची वारीच समजा तुम्ही, आणि खूप समाधान मिळते आणि सगळं सुख मिळालं आहे.
हो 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 हो
आणि वारीचं सुख वेगळं आहे आणि वारी जातात ना पायी, त्या मला अनुभवायचे आहे.
हो हो ओके. याआधी कधी पूर्ण वारी केलेली आहे का?
नाही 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 नाही.
पूर्ण नाही केली. आम्ही पंढरपूरला वर्षात 2 वेळा येतो.
हो हो
एक वेळा मला आमचा भयंकर चांगला अनुभव आलाय.
हो
की आम्ही ट्रेन बुक केलेली, आम्ही होतो, भरपूर पाऊस होता, आम्हाला यायला मिळेल की नाही, ट्रेन मिळेल की नाही ही भीती होती.
हो हो
आमच्या ड्रायव्हरने गाडी काढली, रस्त्यामध्ये पाऊस जमलेला होता, आम्हाला ड्रायव्हर म्हणतो गाडी पुढे जाऊ शकत नाही, ट्रेन मिळणार नाही.
हो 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 हो
तर आम्ही त्याला इथं काहीतरी पर्याय काढ, त्यांनी दुसरा मार्ग काढला, त्या मार्गातून खड्ड्यातून गाडी गेली.
हो हो
समोर आम्हाला रस्ता दिसत नाही, पण त्या ड्रायव्हरला
एक फोकस दिसला.
ओके.
एक रिक्षा दिसते, लाईट दिसते फक्त, लाईट पुढे जाते गायब होते, पुढे
हो.
त्यांनी मार्ग दाखवला म्हणजे आम्हाला.
जाते गायब होते.
मार्ग दाखवला आणि ती गाडी पुढे नंतर दिसायची राहिली.
हा जो अनुभव आलेला तो अनुभव आम्ही कधी विसरणार नाही.
खूप मोठा अनुभव आहे.
हा आम्हाला अनुभव आहे.
म्हणजे आता कुठेतरी सोशल मीडियावर एक मेसेज फिरतो की आपण जेव्हा गुगल मॅप लावतो तेव्हा तो त्याचा जो सिम्बॉल आहे तो कुठेतरी विठ्ठलाच्या गंधाशी मिळता जुळत आहे आणि त्याने शतकानुशतक आपल्याला एक चांगला मार्ग दाखवलेला
Yes yes yes.
भरपूर अनुभव आहेत, खूप छोटे छोटे अनुभव आहेत.
आहे. तर मित्रांनो, बाकी कुठेतरी वेगळा नॅरेटिव्ह सेट केला जातो, पण ही भागवत धर्माची पताका संत ज्ञानेश्वरांनी सुरू केलेली आहे आणि शतकानुशतके हा वारकरी पुढे नेत. आज माणूस चंद्रावर गेला तरी तो चंद्र त्याच्यामुळे शाबित आहे, हे आम्हाला आश्वस्त करतो तो पांडुरंग.
हो हो हो, खरंय खरंय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
तर मित्रांनो, विश्रांती संपलेली आहे आमची आणि आता जे आमचं ज्या ठिकाणी जाऊन आम्ही आता आजचा स्टे करणार आहोत त्या ठिकाणी पुन्हा निघालेलो आहोत आणि सगळे पांथस्थ पुन्हा आपल्या वाटेकडे निघालेले आहेत आणि पुन्हा त्याच रामकृष्ण हरीच्या घोषामध्ये पंढरीच्या दिशेने मार्गक्रमण करीत आहोत.
मित्रांनो, आम्ही आता आजच्या हॉलच्या ठिकाणी आलेलो आहे. फलटणपासून जवळपास 15 किलोमीटर. आता आमच्या ट्रकमधून सगळं सामानही उतरवायला लावलेलं आहे आणि सगळे तंबूही लागलेले आहेत, ज्या तंबूमध्ये आम्ही स्टे करणार आहोत आणि संध्याकाळी इथे हरिपाठी होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या वारीतले, या दिंडीतले वेगवेगळे क्षण अनुभवायचे असतील तर आमच्या Koliyachebol या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आजचा हा वारीतला पहिला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.